रेल्वे स्टेशन वर्दळीचं गर्दीचं ठिकाण. हजारो लाखो प्रवासी रोजची ये जा करत असतात. आपणही रोज प्रवास करतो, पण विचार करा ना, या दरम्यान अचानक आपल्यावरती हल्ला झाला तर? अंगावर काटा आला ना? पण हे घडलंय नागपुरात. नागपूर रेल्वे स्थानकावर चार प्रवाशांसोबत असं काही घडलं की त्यातल्या दोघांना जागीच जीव गमवावा लागलाय. नेमकं काय घडलं नागपूर रेल्वे स्थानकावर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नागपूर रेल्वे स्थानक, पहाटे सव्वा तीनच्या आसपासची वेळ. ट्रेन यायला तसा उशीर होता, तोवर अंग टाकावं म्हणून चार प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर झोपले होते. पण अचानक या चौघांवरती हल्ला झाला. झोपलेल्या चारही प्रवाशांवर एका अज्ञात व्यक्तीनं लाकडानं हल्ला केला. ते या चौघांना मारत सुटला. इतका की या हल्ल्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर बाकीचे दोन जण गंभीर जखमी आहेत. या मृत प्रवाशांपैकी एक तमिळनाडूचा आहे, तर दुसऱ्याची ओळख अजूनही पटलेली नाही. त्या जखमी प्रवाशांपैकी एक नागपूरचा आहे, तर दुसरा मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरचा असल्याचं समजते. या घटनेनंतर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून रेल्वे स्थानकात आला आणि प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर जाऊन हे कृत्य केलं. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोधही लावला. त्यानुसार जयराम केवट असे या आरोपीचं नाव असल्याचं समजतोय, जो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे आणि तो मनोरुग्ण असल्याचंही पोलिसांनी म्हटलंय. आता या प्रकरणी पोलीस आरोपीचा आणखीन तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.